चला, हा, व्हेरी गुड.
Very good.
चलो, ठीक.
या.
चला बेटा, या समोर समोर. छोटू, त्याला द्या, त्याला द्या. सर, त्याला द्या. हां, ठीक.
हा.
चला, ये बेटा, ये.
ये नाही.
चलिए.
सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. शिक्षकांना, शिक्षकांना. अरे, ते फुलं घ्या.
पहिला दिवस प्रवेशोत्सव म्हणून आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा केला आहे. शैक्षणिक सत्र 25-26ची सुरुवात आज झालेली आहे आणि पहिली जे सर्व विद्यार्थी आहे नवगत, त्यांचा प्रवेश गुलाबपुष्प देऊन आणि गोड खाऊ देऊन त्यांचा करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला उपायुक्त माननीय चंद्रवार साहेब आलेले होते. त्याचप्रमाणे जे आपल्या तुकडोजी महाराज प्रचारक समितीचे अध्यक्ष आहेत जिल्ह्याचे, ते नंदनवारजी, ते पण होते. एक चांगला उत्साहपूर्ण आणि विद्यार्थ्यांच्या आनंददायी वातावरणात हा प्रवेशोत्सव कार्यक्रम खूप उत्साहाने पार पडला. यावर्षी पहिल्या वर्गामध्ये 130 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि त्यामुळं आम्हाला प्रवेश प्रक्रिया बंद करावी लागली, कारण वर्गक्षमता ही आवश्यकतेपूर्ण नसल्यामुळे आणि त्यामुळं आम्ही प्रवेश सध्या बंद केले आहेत. पालकांचा खूप उत्साह आहे आणि या उत्साह वातावरणात आज चांगला पहिला दिवस आनंददायी वातावरणात सर्व शिक्षक, पालक यांनी आनंदमय वातावरणात साजरा केला आणि पालक, विद्यार्थी पण खूप उत्साहाने आज शाळेमध्ये आलेत आणि त्यांचा हा उत्साह या नवीन शैक्षणिक सत्रासाठी एक आनंददायी आणि गुणवत्तापूर्ण राहील असा विश्वास आम्ही पालकांना यावेळी दिलेला आहे.
महानगरपालिका.
हो. मागील 2 वर्षापासून आमचा प्रयत्न होता सर की कॉन्व्हेंटच्या धर्तीवर इथं पण CBSE pattern सुरू करायचा, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे सुरू न झालं. पण यावर्षी शासनानेच CBSE पहिल्या वर्गापासून CBSE करण्याचे आदेश दिले आणि त्यामुळे एक आम्हाला नवीन चेतना मिळाली की आपण सुद्धा जे सामान्य कुटुंबातील विद्यार्थी आहेत त्यांना कॉन्व्हेंटच्या धर्तीवर CBSEतून आम्ही शिक्षण देऊ, हा एक उत्साह सर्व शिक्षकांना होता आणि पालकांना पण एक विश्वास आहे की या शाळेमध्ये आम्हाला कॉन्व्हेंटच्या प्रमाणे शिक्षण मिळेल आणि म्हणून पालकांनी पण खूप उत्साहपूर्ण वातावरणात शाळेमध्ये आपल्या पाल्यांना प्रवेश दिलेला आहे आणि सर्वांना एक उत्साह आहे की एक CBSE pattern सुरू होत असताना सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना एक चांगलं गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल.